maharashtra राज्य साखर कामगार महासंघाची बैठक संपन्न. साखर आयुक्तालयावर राज्यातील साखर कामगारांचा 7 ऑगस्टला मोर्चाचे आयोजन. राज्यातील साखर व जोडधंद्यातील कामगारांच्या वेतनवाढीच्या कराराबाबतच्या त्रिपक्षीय समितीच्या कराराची मुदत ही दिनांक 31 मार्च रोजी संपलेली असून नवीन समिती गठीत करण्यासाठी प्रशासनाकडे गेली 5 महिने पाठपुरावा करूनही काहीच हालचाली होत नाहीयेत. त्यामुळे शासनाचे व साखर संघाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 7 मार्च रोजी पुणे येथील साखर आयुक्तालयावर मोर्चा काढण्याचा इशारा maharashtra राज्य साखर कामगार महासंघाचे सहचिटणीस कॉन्क्रीट आनंदराव वायकर यांनी नुकत्याच महासंघाच्या कार्यकारी मंडळाच्या ahmednagar येथे झालेल्या बैठकीत निर्णय झाल्याचे सांगितले. त्याबाबत महासंघाने दिनांक 29 जुलै रोजी माजी साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार यांना साखर संकुलात मोर्चाची नोटीस दिलेली आहे. मागील आठवड्यामध्येच त्यांना निवेदन देऊन राज्यातील साखर कामगारांमध्ये या व अन्य मागण्यांसाठी मोठा असंतोष असल्याने इशारा मोर्चा काढण्याचे सूचित केले होते. या मोर्चामध्ये पुढील मागण्या करण्यात येणार आहेत. सहारा व जोडधंद्यातील कामगारांचे वेतन व सेवा शर्ती ठरविण्याबाबत शासनाने ताबडतोब त्रिपक्षीय समिती गठीत करावी व वेतनवाढीचा निर्णय घ्यावा. त्रिपक्षीय समितीचा अंतिम निर्णय होईपर्यंत साखर व जोडधंद्यातील कामगारांना रुपये 5,000 अंतरिम वाढ देण्यात यावी. साखर व जोडधंद्यातील कामगारांचे थकीत वेतन मिळालेच पाहिजे. साखर व जोडधंद्यातील रोजंदारी, कंत्राटी, नैमित्तिक व तात्पुरत्या काम करणाऱ्या कामगारांनाही अकुशल कामगारांच्या वेतनाप्रमाणे मागील करारातील तरतुदीनुसार वेतन मिळाले पाहिजे. भाडेपट्ट्यावर भागीदारी तत्वाने व विक्री केलेल्या तसेच व खाजगी भाडेपट्ट्यावर भागीदार तत्वाने व विक्री केलेल्या तसेच खाजगी साखर कारखान्यातील कामगारांना त्रिपक्षीय समितीच्या कराराप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे व त्यांच्या थकीत वेतनाची रक्कम व्यवस्थापनाकडून अग्रक्रमाने मिळाली पाहिजे. थकीत वेतनासाठी साखर पोत्यांवर टँगिंग करण्यात यावी. याबाबत स्थानिक संघटनाच्या मान्यता घेऊनच करावा. याबाबत स्थानिक संघटनाचे मान्यता घेऊनच करार करावा. बंद आजारी साखर कारखाने चालू करण्यासाठी प्रशासनाला अनुदान द्यावे किंवा भाडेपट्ट्याने चालविण्यास द्यावे. साखर कामगारांचे बऱ्याच साखर कारखान्यांमध्ये पगार थकीत आहेत. या सर्व कारखान्यातील थकीत पगार लवकरात लवकर अदा करून पेमेंट ऑफ वेजेस या कायद्यानुसार दरमहा 10 तारखेच्या आत पगार करण्याबाबत सर्व कारखान्यांना शासन व साखर आयुक्त यांच्यामार्फत कळविण्यात यावे. तसेच ज्या कारखान्यातील कामगारांचे पगार थकविले जातात किंवा धकले जातात अशा कारखान्यांना क्रंचिंग लायसन्स देण्यात येऊ नये.
साखर व जोडधंद्यातील कामगारांना दरमहा रुपये 9,000 पेन्शन मिळाली पाहिजे. शेती महामंडळातील कामगारांचे प्रलंबित प्रश्नाची सोडवणूक करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी राज्यातील साखर कामगारांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य साखर कामगार महासंघाचे सरचिटणीस कॉन्क्रीट आनंदराव वायकर यांनी केले आहे. महासंघाच्या काल झालेल्या सभेमध्ये महासंघाचे अध्यक्ष कॉन्क्रीट PK मुडे, कार्याध्यक्ष कॉन्क्रीट शिवाजी औटी, कोषाध्यक्ष कॉन्क्रीट शिवाजी कोठवळ, उपाध्यक्ष comrade UN Lokhande, comrade Satyavan Shikhare, comrade Sharad Nehe, comrade Vilas Vaidya, सहचिटणीस comrade Ramdas Rahane, comrade Nandu Gawali, comrade Ananda Bhase, comrade Raosaheb Wakchaure व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील साखर कामगार येत्या 7 ऑगस्ट रोजी राज्याचे साखर आयुक्त यांच्या कार्यालयावर इशारा मोर्चा त्यांच्या मागण्यासाठी देण्यासाठी जाणार आहेत. हा मोर्चा महाराष्ट्र राज्य साखर कामगार महासंघ व महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ या दोन संघटना संयुक्तपणे मोर्चा काढणार आहेत आणि दोन्ही संघटनांचे मिळून 25 ते 30 हजार लोक या मोर्चामध्ये सामील होतील. राज्यातले पावसाचे दिवस असल्यामुळं कमी अधिक संख्या होऊ शकते, पण नगर जिल्ह्यातून सुद्धा जी अहमदनगर जिल्हा साखर कामगार समन्वय समिती आहे त्या समितीचा मी अध्यक्ष आहे. आमची नुकतीच परवा श्रीरामपूर येथे ती बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यातील प्रातिनिधिक कामगार त्या संघटनेमध्ये जे आहेत ते संघटनेचे पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते. त्यामध्ये असा निर्णय झाला की जिल्ह्यातून किमान जास्त होऊ शकतील, पण किमान 10,000 कामगार आपल्या अहमदनगर जिल्ह्यातून पुण्याला मोर्चासाठी जाणार आहेत. गाड्यांची व्यवस्था झाली, सगळी व्यवस्था झाली आणि सकाळी 11 वाजता ते पुण्याच्या श्रमिक भवन जे आहे आपलं, त्या श्रमिक भवनावर सगळे महाराष्ट्रातील साखर कामगार जमतील. त्या तिथून मंगला टॉकीज मार्गे शिवाजीनगरवरून त्याच्या तयारीत आत्ता उतरण्याची मानसिकता जिल्ह्यातीलच नाही राज्यातील सर्व साखर कामगारांची आहे. ह्याच्यामध्ये नुसते सहकारी साखर कारखानदारीच नाही, खाजगी आणि भाडेपट्ट्याने दिलेले सर्व साखर कारखानेतले कामगार याच्यामध्ये सामील होणार आहेत. आत्ताही या मोर्चामध्ये सहकारी, खाजगी सर्व आणि जोडधंद्यातील म्हणजे साखर धंद्याला जोडून जे आता नवीन नवीन कोजन आलेला आहे, इथेनॉल प्रकल्प चालू केलेले आहेत, हे सगळे कामगार त्या धंद्याशी निगडीत असल्यामुळं ते सगळे कामगार ह्या मोर्चामध्ये सामील होतील. एवढंच या निमित्तानं सांगेल आणि मोर्चा आम्ही यशस्वी करणारच आहोत. साखर कामगारांनी तशी खूणगाठ बांधलेली आहे. येत्या 7 तारखेला तो साखर कामगारांचा विराट मोर्चा पुण्यामध्ये आपणास दिसेल आणि हे त्याचं रूपांतर याच्यामध्ये होईल. त्याच्यात मागण्या काय आहेत तर खऱ्या अर्थानं साखर कामगारांकडे नेहमीच शासन दुर्लक्ष करतं. कारण त्याच्यामध्ये असं आहे की शासनकर्ते जे आहेत, म्हणजे मंत्री असतील, सगळे आमदार खासदार असतील, ह्यांचे सगळे कारखाने आहेत. त्याच्यामुळं मग त्यांना ते शासन काय देत नाही, जे काय द्यायचं आहे ते त्यांना कारखान्यातून द्यावं लागतं. त्याच्यामुळं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हणून आता मागचा जो करार झाला होता तो करार <clears throat> 21 साली झाला होता आणि तो 19 ते 24, 31 मार्च 2024ला त्या कराराची मुदत संपली. ती मुदत संपल्यानंतर महासंघाने आणि प्रतिनिधी मंडळाने 23/2/24ला राज्य शासन आणि साखर आयुक्त, साखर संघ यांना नोटिसा दिल्या करार रद्द करण्याच्या कायद्याप्रमाणे. नोटीस दिल्यानंतर पुन्हा त्या करारावर जे काही त्रिपक्षीय समिती गठीत करायला लागते त्याच्यासाठी प्रतिनिधी दोन्ही संघटनांनी कळवलेले, कळवूनसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारे त्याची 6 महिने 5 महिन्यामध्ये दखल घेतली नाही. 5 महिन्यामध्ये दखल न घेतल्यामुळे आम्ही दोन्ही संघटनांचे पदाधिकारी 16 जुलैला साखर संकुल येथे जाऊन साखर आयुक्तांची भेट घेतली समक्ष, त्यांना निवेदन दिलं, त्यांना अल्टिमेटम दिला होता की 25 तारखेपर्यंत जर तुम्ही याच्यावर काय तोडगा काढला नाही, चर्चा करून निर्णय घेतला नाही, तर आमचे महाराष्ट्रातील साखर कामगार कोणत्याही क्षणी त्यानंतर मोर्चा काढतील आणि आपल्या कार्यालयावर मोर्चा नेतील. त्याच्यानंतर त्याच दिवशी आम्ही साखर संघाचे MD होते त्यांनाही भेटलो. प्रगती एवढीच झाली. त्याच्यानंतरही आमचे पदाधिकारी पुन्हा साखर आयुक्ताकडे जाऊन भेटले, परंतु मधल्या काळामध्ये फक्त साखर संघाच्या अध्यक्षांनी त्रिपक्षीय समिती लवकरात लवकर गठीत करा एवढंच पत्र maharashtra शासनाला पाठवलं. पुढं काही प्रगती झालेली नाही. आणि जी काही वाढ द्यायची असते ते maharashtra शासनावर काहीच बर्डन नाही. खरं बर्डन आहे ते साखर धंद्यातल्या काम चालकांवर, म्हणजे साखर संचालक आपले MD असतील, चेअरमन असतील, साखर सम्राट जे आहेत त्यांनाच द्यावं लागतं. परंतु तरीसुद्धा इकडं मात्र लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि सगळे शासन आपल्या दारी येऊन काय काय घोषणा करत आहेत, पण राज्यातला जो साखर कामगार आहे त्या साखर कामगाराकडून पूर्णपणे दुर्लक्ष आहे. उलट शेतकऱ्यांना FRP देण्यासाठी कामगारांचे पगार थकवले जातात. म्हणजे आज ज्या कारखान्यांची अवस्था अशी की 11 11 15 15 19 19 लाखाचं क्रशिंग, मेट्रिक टनाचं क्रशिंग दरवर्षी करतात. त्या कारखान्यातले सुद्धा पगार 3 महिने, 5 महिने ते 8 महिन्यापर्यंत थकवले जातात, जाणीवपूर्वक थकवले जातात. कारण काय आहे की तो कामगार का, तुम्ही म्हणाल की कामगार का एवढा सहन करतो, त्याची 2 कारणं आहेत. हा ग्रामीण भागातला कामगार हा शेतीशी निगडीत आहे, तो शेतीशी निगडीत जोडधंदे करतो, त्याची बायका पोरं शेतीत राबतात, दुधाचा व्यवसाय करतात, हे सगळे धंदे ते करतात. त्याच्यामुळं त्यांना असं घरचा डबा आणायचा आणि खायचा. आणि जर दुसऱ्या कामगारांसारखी त्यांची परिस्थिती असली, MIDC असेल किंवा सरकारी नोकरांसारखी, तर पगार नाही झाला तर ते डबाच आणू शकणार नाही. परंतु तिथं तसं नाही, ते शेतकऱ्यांचीच मुलं असल्यामुळं आणि स्थानिक साखर कामगारांमध्ये स्थानिक वातावरणच असतं, म्हणजे तालुक्यातल्या लोकल एरियातलेच कामगार तिथं नोकरीला असल्यामुळं ते त्यांचा उदरनिर्वाह चालतो. याचा अंत पाहू नये शासनाने सुद्धा आणि साखर सम्राटांनी सुद्धा जर अंत पाहायला लागले तर आत्ता महाराष्ट्रातील साखर कामगार एवढ्या ह्या मानसिकतेत आहेत की उद्याच्याला मोर्चाने त्याचं विराट स्वरूप दिसेल. त्याच्या मागण्या ज्या आहेत त्या तुम्हाला सांगितलं, नवीन त्रिपक्षीय समिती गठीत केली पाहिजे हा, आणि त्या गठीत करून साखर कामगारांचे वेतन मंडळ 3 वर्षासाठी जे काही फिक्स करायचे ते समितीने ते ताबडतोबीने केलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांना जर त्याला वेळ लागत असेल तर अंतरिम वाढ 5,000ची दिली पाहिजे. साखर व जोडधंद्यातील कामगारांना थकीत वेतनं दिली पाहिजे. हे सगळ्या मागण्या घेऊन तिथल्या काही कारखाने विक्रीला काढले, भाडेपट्ट्याने दिलेत, पण त्या कामगारांनाही त्याचे थकीत वेतन मिळाले नाही, प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे दिले जात नाहीत. या सगळ्या गोष्टी, वेतन तर कधीच 10 तारखेच्या आत होत नाही. आणि पेमेंट ऑफ वेजेस कायदाच असा सांगतो की 500च्या आत संख्या असेल तर 5 तारखेच्या 7 तारखेच्या आत पगार झाली पाहिजे. 500च्या पुढं कामगार संख्या असेल तर 10 तारखेच्या आत पगार झाली पाहिजे. इकडं मात्र साखर आयुक्त 15 दिवसात जर FRPचं पेमेंट केलं नाही शेतकऱ्यांचं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो, त्यांना क्रशिंग लायसन्स दिले जात नाही. आमची मागणी अशी की आमचे 10 तारखेच्या आत जर पगार केले नाही तर पगार न करणाऱ्या साखर कारखानदारांचं येत्या गळीत हंगामामध्ये त्यांना क्रशिंग लायसन्स देण्यात येऊ नये, अशी एक मागणी त्याच्यामध्ये आहे. आणि मग या सगळ्या मागण्या घेऊन आता साखर कामगार येत्या 7 तारखेला मोठा विराट मोर्चा तिथं काढतील, त्याचं रूपांतर सभेत होईल. आणि परत आम्ही काल परवा ज्यावेळेस मोर्चाची नोटीस पुन्हा द्यायला गेलो, मोर्चाची नोटीस 29 तारखेला साखर आयुक्त आणि सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना, पोलिसांना वगैरे सगळ्यांना दिलेली आहे. ते दिल्यानंतर फक्त साखर आयुक्तांनी एवढं सांगितलं की मी तुमच्या मोर्चाला सामोराही निवेदन स्वीकारेल, पुढची माझी निवेदनावरती पाठवायचं काम करेल. याच्या व्यतिरिक्त कुठलाही निर्णय झालेला नाही. म्हणून खऱ्या अर्थानं हा मोर्चा आम्ही संघटित केलेला. आणि एवढं करून बी शासनाला जाग नाही आली तर आमच्या हातात शस्त्र आहे आता. एक तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेचं इलेक्शन आलेले आणि जवळजवळ सगळे साखर सम्राट इलेक्शनला उभे राहणार आहेत, म्हणजे आमदारकीसाठी उभे राहणार आहेत. ही तर वस्तुस्थिती आहे. हे असताना एक तर त्यावेळेस विरोधी मतदान करणं, दुसरं त्याच्यामध्ये तेवढ्यावर जरी भागलं नाही तरी आता सीझन बी आमचा ऑक्टोबरमध्ये चालू होतो. सीझनमध्ये कोणत्याही क्षणी सीझनच चालू करू देणार नाही आणि एकदम संपाची भूमिका घेतली आहे. महाराष्ट्रातले सगळे साखर कारखाने वेतनवाढीच्या प्रश्नावर बेमुदत संपावर जातील, कारखान्याचं क्रशिंग चालू होऊ देणार नाही. हे आम्ही या निमित्तानं त्यांना उद्याच्या मोर्चामध्ये, इशारा मोर्चामध्ये निगराणीची मागणी जर त्यांनी केलंच नाही तर इलेक्शनवर बी परिणाम होतील. त्याचबरोबर आता गळीत हंगामच चालू करू देणार नाही अशी साखर कामगारांची मानसिकता झालेली. एवढंच या निमित्ताने सांगेल की जर शासनाने त्याच्यामध्ये लक्ष घातलं, ताबडतोबीनं त्याच्यात निर्णय घेतला, 2-3 प्रश्न महत्त्वाचे जे आहेत ते त्रिपक्ष समिती गठीत करणं, त्रिपक्ष समितीची चर्चा करून वाटाघाटी करून किमान अंतरिम वाढ देणं, एवढं जरी सुरुवातीला झालं तरी बऱ्यापैकी कामगारांना रिलीफ मिळेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. पण जर ह्याच्यातून काहीच शासनाने धडा घेतला नाही, साखर आयुक्तांनी त्याच्यात मध्यस्थी केली नाही आणि साखर संघाच्या चेअरमननी वगैरे काही जर लवकर ह्याच्यावर निर्णय नाही घेतला तर आम्ही बेमुदत संपाच्या तयारीत आता उतरण्याची मानसिकता जिल्ह्यातीलच नाही राज्यातील सर्व साखर कामगारांची आहे. ह्याच्यामध्ये नुसते सहकारी साखर येण्याचं आव्हान, मोर्चासाठी उपस्थित राहून मोर्चा यशस्वी करण्याचं आव्हान maharashtra राज्य साखर कामगार महासंघाचा सरचिटणीस म्हणून आणि maharashtra राज्य प्रतिनिधी मंडळाचा दोन्ही संघटनांनी केलेला असल्यामुळे दोन्ही संघटनेच्या वतीनं सर्वांनी या मोर्चासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करतो. थांबतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.